अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
शिवजयंती. मग हे कोण आहेत? बोला जोरात, हे कोण आहेत? ह्या कोण आहेत? ह्या कोण आहेत? जिजामाता, शिवाजी महाराजांच्या आई. शिवाजी महाराजांच्या आई. हा, मग हे कोण आहेत आपले? शिवाजी महाराज. मग शिवाजी महाराजांनी काय बांधलाय? फेटा. आज आपला शिवाजी महाराज बघा फेटा बांधलाय, आहे की नाही? हा, शिवाजी महाराजांकडे काय असते? तलवार असते. असते की नाही तलवार? हा, आणि परत हे बघा, या कोण आहेत? जिजामाता. या कोण आहेत? शहाजी राजे, शिवाजी महाराजांचे वडील. हा, शिवाजी महाराजांचे वडील. आणि हे कोण आहेत रे शिवाजी महाराजांचे? कोण आहेत ते ओळखा बरं. कोण आहेत बरं? कोण आहेत ते तुमचे मित्र? बरोबर, करणने ओळखलं बघा. कोण आहेत हे शिवाजी महाराजांचे मित्र? सवंगडी. सवंगडी, व्हेरी गुड. मग त्यांच्यासोबत काय करतायत ते? गप्पा, गप्पा करतायत.
शिवाजी महाराज.
हम्म आता शिवाजी महाराज कशावर बसले? हत्तीवर. कशावर बसले? हत्तीवर. हत्तीला बघा केवढी मोठी सोंड आहे. हत्तीवर बसलेले आहेत शिवाजी महाराज. आणि कुठे चालले? दरबारमध्ये. कुठे चालले? दरबारमध्ये चालले शिवाजी महाराज. हा बघा, शिवाजी महाराजांचा असा दरबार भरायचा. बघ बेटा इकडे, शिवाजी महाराजांचा असा दरबार भरायचा. हा, हे सगळे कोण आहेत? आपल्या राज्यातले लोक आहेत. आपण कसे लोक आहेत तसे राज्यातले लोक आहेत हे. आणि हे शिवाजी महाराज खुर्चीवर बसलेले आहेत. कुठे आहेत हे शिवाजी महाराज? खुर्चीवर बसलेले आहेत. हा, दरबार म्हणतात त्याला. काय म्हणतात? दरबार म्हणतात. शिवाजी महाराजांचा दरबार. आता बघा, शिवाजी महाराज कशावर बसले? घोड्यावर. आणि घोड्यावर बसून कुठे जाणार आहेत? युद्धावर. युद्धावर जाणार आहेत. गड जिंकायचा आहे. काय जिंकायचं आहे? गड जिंकायचा आहे. मग आपण काय करतो? कुठे पण जायच्या पहिले देवबाप्पाला नमस्कार करतो ना? मग बघा, भवानीच्या मंदिरावर आणि महादेवाच्या मंदिरावर नमस्कार करायला जातात शिवाजी महाराज. कुठे नमस्कार करायला जातात? महादेवाच्या मंदिरावर. हा, महादेवाच्या मंदिरावर काय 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 म्हणतो आपण? हर हर महादेव. आणि भवानीच्या मंदिरात काय म्हणतो? जय भवानी. करा, जय भवानी, जय शिवाजी असं म्हणतो आपण.
हे बघा इकडे, हे शिवाजी महाराज बघा, हे कोण आहेत? अफजल खान. अफजल खान हे कोण होते? आपले दुश्मन होते. हे आपल्या राज्यावर लढाई करायला यायचे. काय करायला यायचे? लढाई करायला यायचे अफजल खान. मग यांच्या सोबत शिवाजी महाराजांनी लढाई केली. कशी लढाई केली? अशी लढाई केली बघा. काय काय त्यांच्या हातात? ढाल. बोला ढाल, तलवार. ढाल आणि तलवारीने लढाई करायचे पहिले. हा, आणि मग या अफजल खानाला काय तोडले त्यांनी? अफजल खानाचे बोट तोडले त्यावेळेस. आणि मग अफजल खान शिवाजी महाराजांना घाबरून पळून गेला. हा, आणि मग त्या कोण होत्या? गप्पा मारायच्या, कसे कसे गनिमी कावा खेळायचा, कशा लढाई करायच्या, हे शिवाजी महाराजांच्या मम्मी त्यांना शिकवत होत्या. शिवाजी महाराजांच्या गोष्टी आपण ऐकत असतो रोज. आणि मग या अफजल खानासोबत लढाई करून शिवाजी महाराजांनी काय जिंकलं? किल्ले जिंकले, गड जिंकले, हे की नाही? मग आपण शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर जाऊ, गडावर जाऊ फिरायला, सहलीला गेलो होतो तसं. आवडेल का तुम्हाला? आपण आता किल्लाची, हा, आणि याच्याने काय बनवायचा? किल्ला. किल्ला बनवू आपण आता मातीचा मस्तपैकी. हा, मग किल्ल्यावर काय काय जोडायचं रे? झेंडा, हा, शिवाजी महाराजांची खुर्ची, हा, पायऱ्या बनवायच्या. काय बनवायचं? हा, पायऱ्या बनवायच्या. आमचे आमच्या हात दाखव बाई. पायऱ्या बनवायच्या, गड बनवायचा, हे की नाही? गोळे बनवा आता, गोळे बनवा थोडेसे. मग आपण मस्त पायऱ्या बनवू त्या गोळ्यांच्या असं. हम्म, नंतर मस्त स्वच्छ हात धुवा आपण, मग जेवण करू. हा हा, असे गोळे बनवा, मग त्या गोळ्यांच्या पायऱ्या बनवू आपण असं. हो.